जरासं भांडे घासायचे मला. बसू.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण प्रेझेंट कंटिन्युअस tense या काळाला चालू वर्तमान काळ पाहणार आहोत. आपण याच्यापूर्वी सिंपल प्रेझेंट tense हा काळ पाहिलेला आहे. तर आज आपण सुरू करूया प्रेझेंट कंटिन्युअस tense म्हणजे चालू वर्तमान काळ. प्रेझेंट कंटिन्युअस प्रेझेंट कंटिन्युअस किंवा प्रोग्रेसिव्ह प्रोग्रेसिव्ह tense म्हणजेच चालू वर्तमान काळ. चालू चालू वर्तमान. तर बघा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बारकाईने लक्ष द्या. चालू वर्तमान काळ ज्या काळामध्ये टू बीचे रूप कोणत्या काळात येईल, त्याच काळात येईल. ज्या काळामध्ये टू बीचे रूप आणि क्रियापदाला I N G form किंवा क्रियापदाचे चौथे रूप असेल अशा वेळेस त्या काळाला चालू वर्तमान काळ असे म्हणतात. तर मग चालू वर्तमान काळ आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. त्यात टू बीचे रूप कोणकोणते आहेत ते आपण पाहूया, पहिल्यांदा बघूया. बघा, आय हे झालं सर्वनाम. I, we, you, he, she, it आणि दे ही झाली सर्वनामे. तर यांना यांचा उपयोग करून आपण चालू वर्तमान काळाचा कसा वापर करायचा आणि कशा पद्धतीने आपण या ठिकाणी चालू वर्तमान काळ बनवायचा हे पाहणार आहोत. I to बीचे रूप कोणकोणते आहेत ते आपण पहिल्यांदा पाहूया. टू बीचे रूप म्हणजे टू बीची वर्तमान काळी रूपे. वर्तमान काळी रूपे कोणती आहेत पहा. वर्तमान काळी एम, is, R ही तीन वर्तमान काळी रूपे आहेत आणि या तीन रूपांचा टू बीच्या रूपांचा वापर केल्याशिवाय आपल्याला चालू वर्तमान काळ हा पूर्ण करता येत नाही, कारण याशिवाय चालू वर्तमान काळाला कुठलंही काय आहे स्वरूप प्राप्त होत नाही. बघा तर मग आता बघा हे कसे वापरायचे, केव्हा वापरायचे हे आपण पहिल्यांदा बघूया आणि मग नंतर आपण या काळाचं काय बघूयात, व्याख्या आणि फॉर्म्युला आणि वाक्यरचना बघूया. आपण साध्या वर्तमान काळात काय बघितलेलं आहे, subject plus verb plus object. तर आज आपण काय पाहणार आहोत, आज आपण यांचा वापर पाहणार आहोत टू बीचा फॉर्म. आणि हे लक्षात घ्या, हे टू बीचे रूप आहे वर्तमान काळी एम, is, R. M म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहे, पण कोणत्या सर्वनामासोबत वापरायचं हे आपण ठरवायचं. आता पहा एम केव्हा वापरायचं बघा, I, ॲम म्हणजे मी आहे. आय असेल तर ॲम वापरावे. वी आर म्हणजे आम्ही आहोत. नंतर you R, U R म्हणजे तू आहेस किंवा तुम्ही आहात. तू आहेस किंवा तुम्ही आहात. यू हे एक वचन किंवा अनेक वचन, सिंग्युलर किंवा प्लुरल या दोन्हीसाठीही वापरतात. यू आर म्हणजे तू आहेस किंवा तुम्ही आहात. ही ही नंतर काय वापरतात? He is. He is म्हणजे तो आहे. He is. परत शी इज, ती आहे. तो आहे, ती आहे. He is, she is. आणि नंतर it is, ते आहे. तो आहे, ती आहे, ते आहे. हे कशासाठी वापरलं आपण? ही असेल तर इज घ्यावे, शी असेल तर इज घ्यावे, इट असेल तर इज घ्यावे आणि इट असेल तर इज वापरावे. पण इट हे निर्जीव वस्तूसाठी वापरतात, हे कधीही लक्षात घ्यावे. कारण निर्जीव वस्तूसाठी काय मग आपण कसं म्हणायचं? It's a marker किंवा it is a marker. हा मार्कर पेन आहे, हा मार्कर आहे, ही मार्कर हा निर्जीव आहे, म्हणून आपण it is it is a marker. He is a boy, she is a girl. Whenever we use also आपण या ठिकाणी वापरू शकतो. He is, she is, it is. आणि परत एकदा आरचा वापर आपण they are. दे म्हणजे कोण मग? ते, त्या, ती. दे म्हणजे ते आहेत, ते, त्या, ती. ते आहेत, they are boys, ते मुले आहेत. They are womens, there are किंवा they are womens, त्या त्या स्त्रिया आहेत. म्हणजे त्या पद्धतीने आपण वापरू शकतो. दे म्हणजे ते, त्या, ती. We may use here am, is, are. Am, is, are कधी वापरतात? टू बीचे वर्तमानकाळी रूप. ॲम is R वर्तमानकाळी असेल तर कोणत्या काळामध्ये? चालू वर्तमान काळामध्ये. याचा आपल्या आपल्याला काय करायचं आहे? या ठिकाणी चालू वर्तमान काळामध्ये आपल्याला ॲम is R या टू बी फॉर्मचा किंवा वर्तमानकाळी रूपांचा वापर आपल्याला करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा हे आता आपण काय करणार आहोत, सविस्तर पाहणार आहोत. कोणत्या काळामध्ये? चालू वर्तमान काळामध्ये. मागच्या भागामध्ये आपण काय पाहिलेलं आहे? साधा वर्तमान काळ. आजच्या भागामध्ये आपण काय पाहणार आहोत? चालू वर्तमान काळ. तर चला मग, now we will start present continuous tense. But हा चालू वर्तमान काळ सुरू करण्यापूर्वी आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी आपल्याला हे करायचंय, याचा आपल्याला अगोदर काय बघायचंय, सूत्र बघायचं, त्याचं एक्झाम्पल बघायचं, त्याची व्याख्या बघायची. चला, चालू वर्तमान काळ, present continuous tense. Present continuous टेन्सचं पहिल्यांदा आपण काय पाहणार आहोत, ज्या काळामध्ये I N G प्रत्यय लावला जातो. I N G प्रत्यय म्हणजे क्रियापदाला I N G प्रत्यय किंवा क्रियापदाचे चौथे रूप आणि टू बीचे रूप असते. कोणते? ॲम is R पैकी एक. बघा आता, आता याचा फॉर्म्युला आपण बघू. सूत्र, फॉर्म्युला, फॉर्म्युला म्हणजे काय? सूत्र. आणि हे सूत्र आपण पाहणार आहोत. काय सूत्र आहे? तर चालू वर्तमान काळाचं सूत्र काय आहे बघा. Subject plus V, subject plus am oblique is oblique are, subject plus am is are plus V four form, V four form किंवा in bracket I N G form of the verb, V four form, V four form, fourth form of the verb, क्रियापदाचे चौथे रूप किंवा क्रियापदाला I N G Pratyaya, that called as present continuous tense. Am is are plus subject plus am is are plus V fourth form plus object. अशा पद्धतीने हे काय आहे? This is a, हे काय आहे? सूत्र आहे. हे चालू वर्तमान काळाचं हे सूत्र आहे. आणि हे कधीही आपण काय करायचं, एकदम आपल्या डोक्यामध्ये फिट करायचं, हे आपल्या डोक्यामध्ये एक्झॅक्ट आपण बसवायचं. Subject plus am oblique is oblique are. He to बीचे रूप वर्तमान काळी आहेत, हेही लक्षात घ्या. ही टू बीचे वर्तमान काळी रूपे आहेत आणि या वर्तमान काळी रूपांचा वापर केल्याशिवाय कुठलाही चालू वर्तमान काळ म्हणजे जो आहे तो पूर्ण करता येत नाही. म्हणून subject plus am is are plus I N G form of the verb plus object, that called as a present continuous tense. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? चालू वर्तमान काळ. लक्ष देणं गरजेचं आहे आणि पाठांतर करणंही गरजेचं आहे. हे झालं सूत्र कशाचं? चालू वर्तमान काळाचं. तर आता आपल्याला या ठिकाणी काय बघायचं आहे, या सूत्रानुसार this is the formula of the Present continuous tense किंवा present progressive tense. This is a formula of the present continuous or present progressive tense. म्हणजे चालू वर्तमान काळाचं हे सूत्र आहे, फॉर्म्युला आहे, स्ट्रक्चर आहे. पण आता याचं आपल्याला कशात रूपांतर करायचं? याचं आपल्याला वाक्यामध्ये रूपांतर करायचं. या सूत्राचा वापर करून आपल्याला वाक्यरचना बनवायची. तर ती वाक्यरचना कशी असेल हे आपल्याला पहिल्यांदा बघायचं. मग आता यावरून व्याख्याही तयार होती. कशी व्याख्या तयार होती पहा. ज्या काळामध्ये कर्ता आहे, ज्या काळामध्ये कर्ता आहे, टू बीचे रूप आहे ॲम is R आणि क्रियापदाला I N G प्रत्यय आहे, तो काळ चालू वर्तमान काळ आहे. ज्या काळामध्ये कर्ता अधिक ॲम is R plus क्रियापदाला I N G रूप प्लस ऑब्जेक्ट, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस tense किंवा प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह tense असं आपण म्हणूया. तर बघा, आता या ठिकाणी आपल्याला याचं काय बघायचं आहे? आपण या ठिकाणी हे सूत्र पाहिले, फॉर्म्युला. आता याचं आपण काय पाहणार आहोत? फॉर एक्झाम्पल, आता या ठिकाणी आपण एक्झाम्पल पाहूया. जीवाचे कान म्हणजे सर्वांगाचे कान करून ऐका, म्हणजे एक लक्षपूर्वक ऐका. Pay attention to hear, pay attention to me. माझ्याकडे लक्ष द्या आणि मी तुम्हाला कशा पद्धतीने वाक्यरचना करतो याकडेही बारकाईने लक्ष द्या. पहा काय सब्जेक्ट. आता या वाक्यामध्ये सब्जेक्ट काय आहे? कोणताही घ्या, I am. I असल्यावर काय येईल हे आपण याच्या पूर्वीच पाहिले. आय असलं तर एम घ्यावे, I am, बरोबर. तुम्ही स्वरूप आले I am. क्रियापदाचे ॲम is R पैकी एक म्हणजे I am, नंतर क्रियापदाचे fourth form of the verb म्हणजे क्रियापदाला I N G प्रत्यय किंवा क्रियापदाचे चौथे रूप. मग आता क्रियापद कोणतं घ्यायचं? रायटिंग. राईटचं काय करायचं आपल्याला? I N G. राईटला I N G प्रत्यय लावायचा. Writing, I am writing a letter. I am writing a letter म्हणजे I am writing a letter. याचा अर्थ काय होतो? मी एक पत्र लिहित आहे. I am writing a letter. मी एक काय करत आहे? पत्र लिहित आहे. म्हणजे या सूत्रामध्ये वापर, या सूत्राचा वापर करून आपण काय केलेलं आहे? एका वाक्याची <coughs> एका वाक्याची ही कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, वाक्यरचना केलेली आहे आणि त्या वाक्यरचनेचं स्वरूप आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, तर चालू वर्तमान काळाचं आपण वाक्यात रूपांतर केलेलं आहे. I am writing a letter. मी एक पत्र लिहित आहे. मी एक पत्र लिहित आहे म्हणजे या एका वाक्यानंतर आपण चालू वर्तमान काळाचे असंख्य वाक्य, a lot of sentence we may create, we may prepare, आपण अशा असंख्य वाक्य बनवू शकतो. कर्ता घ्यायचा, या तिन्हीपैकी एखादं रूप घ्यायचं आणि क्रियापदाचे चौथे रूप घेऊन आपण ती वाक्यरचना पूर्ण करू शकतो. बारकाईने लक्ष द्या कारण हे महत्वाचं आहे. सेकंड फॉर्म पहा, ही Is going to school. He is going to school म्हणजे काय? He is going to school याचा अर्थ काय होतो? ही म्हणजे तो, is going जात आहे, टू स्कूल शाळेत किंवा शाळेला. He is going to school, तो शाळेत जात आहे. तो शाळेत जात आहे म्हणजेच काय? He is going to school. नंतर she is she is learning.